बघू शकता, हा जो आपण भुसा केलेला आहे तर अशी पावडर होते. जसं गिरणीतनं आपण भात वगैरे भरडल्यावर भुसा निघतो ना, तसा याचा हा भुसा होतो. आणि फक्त एवढाच आहे की कडबा आपला चांगला सुकलेला पाहिजे, तरच असा पावडर वगैरे खूप चांगली या कुट्टीत होते. आपण आता कडबा आणलेला आहे आणि विकतचा कडबा आणलेला आहे, बघू शकता. तर कालच आणलेला आहे, अजून रचायचा आहे. तसंच बघायला गेलात तर आपण पहिलाही कडबा आणलेला आहे आणि त्याची आपण म्हणजे तो आपल्याला म्हणजे कमी पाण्यावरचा आहे, पाणी जास्त लागत नाही त्याला, त्यामुळे हा कमी पाण्यावरचा आपल्याला कडबा भेटलेला आहे. आणि नाही नाही बोलला तरी एक पेंडी आपल्याला 15 रुपयाला पडलेली आहे. आणि आता जो मी म्हणजे आम्ही कुटी वगैरे करून भरायची सुरुवात केलेली आहे, कारण की गेल्या वर्षी असं झालं की एक कडबा लेट आणायला झालं आम्हाला. पाण्यावरचा कडबा बघायला, जसं पाण्यावरचा असला काय आणि बिन पाण्यावरचा असलं तर काय, काहीही फरक पडत नाही आहे. फक्त काय आहे की आता हा जो कडबा आहे हाही गोड आहे, खूप गोड आहे, त्यामुळे काय होतंय आणि गोड असल्यामुळे आपल्याला माहीत पडतंय की मधमाशा सकाळच्या जेव्हा आपण टाकतो ना सुकायला त्यावेळेला आणि संध्याकाळच्या मधमाशा अतिशय मधमाशा येतात, त्यामुळे ते समजतंय की खूप गोड आहे, त्यामुळे मधमाशा भरताना वगैरे आपल्याला भरून देत नाहीत, एवढ्या मधमाशा असतात. आणि ही कडबा आम्ही कुट्टी करून वगैरे भरायची सुरुवात केलेली आहे, कारण की गेल्या वर्षी आपल्याला नाही नाही बोलला तरी पावसात 200 ते 300 ते 400 पेंड्या आपल्या वाया गेलेल्या आहेत पावसामध्ये. काही लोकांकडे बघा व्यवस्थित म्हणजे खूप चांगल्या क्वालिटीमध्ये पण ढाकलं जातं, जसं मुल्या फक्त बाहेर असतात आणि पाळा वगैरे जो असतो तो व्यवस्थित ढाकला जातो. पण आमच्या इकडचं असं वातावरण आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारे ढाका त्याला, समजा जरी आता गोडाऊन जरी केला आणि हे सर्व जो आमची म्हणजे आता नाही नाही बोललं तरी माझ्या अजून 500 पेंड्या यायच्या बाकी आहेत कडब्याच्या. मग समजा 1000 पेंडीला जरी आपण स्टोरेज करून ठेवायचं बोललं तर माझा जो शेड आहे तेवढा तरी आपल्याला गोडाऊन वगैरे पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीत टाकलात तरी पण आमच्या इथल्या वातावरणात मात्र कडबा हा खराब होतो. काही ठिकाणी बघा उघड्या असतो आणि व्यवस्थित म्हणजे असं नसला ढाकलेला तरी पण तिथं कडब्याला काही फरक पडत नाही, कारण की तिथं पावसाचं प्रमाण खूप कमी असतो. पण इथं थंड वातावरण आणि पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे तुम्ही कुठल्याही परिस्थितीत ढाकला तरी त्याला खराब लागतो. म्हणून आम्ही आणल्या आणल्या त्याची कुट्टी वगैरे जो हा कडबा आणलेला आहे नाही नाही बोलला तरी 200 पेंड्या आहेत आणि पहिला जो आपण आणलेला होता तो 150 पेंड्या होत्या. आणि त्याचा आपण म्हणजे कुट्टी वगैरे करून बॅग वगैरे लावलेली आहे. नाही नाही बोलला तरी त्याच्यात 700 ते 800 किलोचं आपला स्टोरेज करून ठेवलेलं आहे भुसा वगैरे. आणि आता ही जी आपला जो कडबा आहे हा कडब्याचं कसं आहे, पांढरा कडबा आहे आणि गोड आहे, त्यामुळे अंदाजे असा आहे की हा कडबा म्हणजे बिना पाण्याचा आहे.
आणि जो पाण्याचा असतो तो थोडासा लालसर असतो. आणि ही पेंडी बोलला तरी समजा जर समजा 10 जर आपण पेंड्या जुळून उचलायचं बोलला तर ती उचलत नाही, त्यामुळे बऱ्यापैकी आहे हा. आणि 7 ते 8 फुटाची उंची हाईट आहे त्याची. आणि एक पेंडी नाही नाही बोलला तर आता जर आपला एवढी बॅग भरलेली आहे तर नाही नाही बोलला तरी एक जी पेंडी आहे ती 3 ते 3.5 किलोच्या अंदाजात आहे. पण कसं आहे की आता हा जो आपण मुरग आपला जो हे स्टोरेज वगैरे करतो, हे आपली एक खूप गडबड आहे, खूप गरज आहे सुक्या चाऱ्याची. जसं मी म्हणते की ज्वारीवर्गीय जो आपला चारा आहे तो आपल्या मेंढरांसाठी मात्र क्वालिटीचा आहे हा चारा. तर म्हणूनच आता जसं मेगा स्वीट वगैरे हे खूप आपण आवडीने लावलेलं आहे, कारण की हा ज्वारीवर्गीय आहे. तसंच आपला हा कडबा गेल्या टायमाला आम्ही थोडासा कडबा केलेला होता आणि जो बाकीचा वाया गेला त्याचा आता काही करू शकत नाही. पण जो काही कडब्याची आम्ही कुट्टी करून ठेवलेली होती त्या कुट्टीवर खूप चांगला रिझल्ट आला, मेंढरांचा क्वालिटी वगैरे खूप चांगली यायला लागली. ह्यासाठी ही धडपड आहे की आता जो कडबा आहे तो आपल्याला वाया नाही घालवायचा आहे. आणि पाण्यावरचा जो आपला कडबा येतो तो खूप लेट येतो आणि मग प्रॉब्लेम होतो की लेट आल्यामुळे इकडे पावसाळा लवकर येतो, पाऊस लवकर चालू होतो, त्यामुळे आमचं सर्व कुट्टी वगैरे करून स्टोअर वगैरे करून ठेवायला लेट होतो. पण हा बिना पाण्यावरचा जो आहे तो मात्र आम्ही सुरुवात केलेली आहे कुट्टी करायची आणि भरायची पण आम्ही हे केलेली आहे. तसंच बघायला गेलं तर कुट्टी मात्र माझी तुम्हाला दाखवते कुट्टी कशी प्रकारे केली जाते. तर ही पाहू शकता आपण कुट्टी केलेली आहे आणि अगदी म्हणजे जसा भुसा भेटतो ना आपल्याला तसा हा भुसा प्रकारे केलेला आहे. आणि ह्याला म्हणजे चांगलं असं सुकवून वगैरे ह्याची अशी पावडर करून ठेवलेली आहे. आणि ह्याच्यात गुळाचं पाणी वगैरे असं काहीही आपण टाकत नाही, तर आपण जी मुरगाचं कल्चरची पावडर भेटते ती टाकतो, कारण की हा ऑलरेडी गोड आहे आणि त्याच्यात थोडासा ती कल्चरची पावडर टाकली तर मात्र काय होतंय की आपल्याला थोडासा आंबटपणा वगैरे येतो त्या ह्याला आपल्या कडब्याच्या कुट्टीला, त्यामुळे ते आवडीने खातात. यासाठी आम्ही ती पावडर टाकतोय. आणि आपल्या इकडे कसं होतंय की वातावरणामुळे समजा गुळाचं पाणी वगैरे जरी टाकला तरी त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. तुम्ही समजा असं जर कडब्याचा भुसा वगैरे करायचा विचार केला तर कसं आहे की तुम्ही चाप कटरमध्ये वगैरे जर भुश्याचा असा भुसा करायला बघत असाल कडब्याचा तर मात्र कुठल्याही चाप कटरमध्ये अशा भुशाचा भुसा होणार नाही आहे. तर काय होतं आहे की काही लोक असे पण म्हणतात की कमी पाण्यावरचं जर कडबा असेल तर मेंढरं असू दे गुरं असू दे चांगल्या प्रकारे खातात. तर कुठल्याही पाण्यावरचा आम्हाला कडबा भेटू दे, 5 पाण्यावरचा असू दे, 5 पाण्यापेक्षा जास्तही पाण्यावरचा जर कडबा असला तरीही आम्हाला काही त्रास होत नाही, कारण की आम्ही असा भुसा करून स्टोरेज करतो. पण कुठल्याही तुम्ही जर समजा चापकटरमध्ये वगैरे असं करायला गेलात तर होणार नाही. त्याच्यासाठी मात्र मी म्हणते ना की खर्च हा सुरुवातीला केला तर नंतर मात्र आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तसंच आहे, ही महाग वस्तू आहे आता, पण आम्ही आणलेली आहे कारण की ही आपली सगळ्यात मोठी गरज आहे. आणि ही कुट्टी जी आहे ही कुट्टीमुळे आम्हाला हे सर्व जे असला समजा कितीही पाण्यावरचा कडबा असला तरी ह्याच्यात मात्र भुस्साच होतो. आता नाही नाही बोललात तर 5 पाण्यापेक्षा जास्त जो पाण्याचा कडबा होता गेल्या टायमाला आमच्याकडे तोच कडबा होता, पण त्याची ही नाही नाही बोलला तर ती दांडकी जी असतात ती ऊसाची जशी दांडकी असतात ना तशी, पण त्याचासुद्धा अशी ती पावडर करत होता. आणि गेल्या टायमाला अशीच आम्ही पावडर करून स्टोरेज वगैरे केलेला होता. मग आपल्याला कुठल्याही पाण्यावरचा असला तरी चालतो. आणि ही मात्र आता नाही नाही बोलला तरी 50 ते 55 हजाराकडे ही कुट्टी आहे. पण ही जी असेल तर मात्र आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. आणि आपल्या मेंढरांना काय होतंय माहिती आहे का, आता समजा असा भुसा वगैरे घातला, आता आम्ही चालूच ठेवलेला आहे ह्याच्यात आम्ही मुरघासचा जो कल्चर वगैरे भेटतो तो टाकलेला आहे त्याच्यात आणि तो आम्ही ह्यांना घालतोय, चालू आहे. संध्याकाळचा डेली आम्ही ह्यांना ह्या भुसा घालतोय. पण सकाळी मात्र झाडू मारायला सुद्धा ठेवत नाही. 1 किलो सोडा 1 ग्राम सुद्धा वाया जात नाही, एवढ्या चांगल्या प्रकारे आवडीने खात आहेत. मग हा आपल्याला स्टोरेज करायला खूप चांगला आहे की आपल्याला समजा मोठा असा गोडाऊन अख्खे चाक्के स्टोरेज वगैरे करायला काही गरज नाही आहे. जर अशी पावडर करून आपण मुरघासच्या बॅगेत स्टोअर करून ठेवला तर सगळ्यात चांगलं आहे. अशामुळे काय होतंय की समजा तर तुम्ही चापकटरमध्ये वगैरे तुम्ही कुटी वगैरे केल्या तर मात्र त्याची जाड दांडकं ही तशीच राहतात. त्यामुळे काय होतंय की ते पूर्ण तर खात नाही, काही ना म्हणजे थोडाफार वेस्ट जातोच, पण त्या वेस्ट जातो तो चारा आपला गेलाच आणि त्याच्यासोबत त्यांना रवत वगैरे करायला खूप टाईम लागतो. आणि असा जर भुसा असेल तर मात्र त्यांना रवत वगैरे करायला टाईमची गरज नाही, कारण की तो पहिलाच ऑलरेडी भुसा असतो, त्यामुळे त्यांना रवत वगैरे जास्त करायची गरज नाही आहे. पचनही लवकर होतोय आणि एक आहे की आपल्या म्हणजे जसं त्यांच्या बॉडीलासुद्धा चांगला लवकर सूट होतो.